पोरी काय ठेवायचं त्याचं.
जाना पेंट केला.
हा ना, शूटिंग तर पडायला लगेच म्हणजे युट्यूबवर टाकवलं असा.
काय एकदम मला दाखव ना जरा.
हा हा आमच्याकडे पाणी लागलाय पडाय, निहे पाड्यात, शिव पाड्यात.
पाणी पडत पाणी.
नाही सुनील चापके इकडचे लागलाय पाणी पडाय सगळीकडे. हे करिश्मा फार पाणी लागलाय पडाय. अनु अनु पल पल अनुपल अनुपल सगळ्यांची तिकडे धावपळ झाले. काकीचे पण काकी लागले तिकडे धावाय ते तिकडे माणसा फार जोरात. अरे ये पावली, ए जा जा फटाफट फटाफट घेऊन जा.
ये दे ना. ये आकाश पुढे दाखव पेन कार्ड. ये गांडू.
जास्ती थांब ना, मला नाही माहित.
पेन कार्ड पुढे.
पाणी पडायला लागलाय ना इकडे, धावपळ झाले सगळे. यो जाडो ही सगळं हसायला लागलं इथं. ए इकडे सांग जाडे. तिकडे लग्न लग्नाचा मांडावर आयुष लागलाय धावपळ कराय. काय आयुष धावायला लागलास तो पाणी लागला पडायचं. अरे पण लग्नाचा मांडव आता भिजेल. हा तर त्यात सांगा ना, तुझी पडले तुमच्या तिकडे या लागलाय ते कराय. हा अरे गेला पाणी, थोडासा पाणी होता पण तो पडला जराक तरी. अरे तो तुझ्या सालाच भिजला होतो असा रे, तवा तोडा लागलाय काम कराय.